नमस्कार मित्रांनो, एका नव्या संघर्षात, कवी नारायण सुर्वे. नारायण सुर्वे कोण? मित्रांनो, तेव्हा मोठ्या प्रमाणात गिरण्या राहायच्या. मुंबई स्थळ, मुंबईमध्ये गिरणी कामगार म्हणून एक माणूस गिरणीकडे चालला आहे. बिचारा त्या माणसाला स्वतःचं काही मूलबाळ नव्हतं. तो निघालाय, गिरणीकडे निघालाय. जाता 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 त्या कचऱ्याच्या डब्यामधून एका मुलाचा टाहो ऐकायला आला. तो माणूस त्या कचऱ्याच्या डब्याकडे गेला. त्याने ते कचऱ्यात पडलेलं मूल उचललंय आणि आपल्या हृदयाशी धरलं. घरी आला. आपल्या पत्नीला म्हटलं की त्या कचऱ्याच्या डब्यामध्ये हे मूल सापडलेलं होतं. ते मूल आपल्या पत्नीला दिलंय. ते गंगाराम सुर्वे. त्या गंगाराम सुर्वेंनी ते मूल आपल्या पत्नीला दिलं आणि स्वतःच्या मुलासारखं वाढवलं, त्याच्यावर संस्कार केले. मुलगा तिळतिळाने वाढत होता. वाढत वाढत तो मोठा झाला, लिहायला लागला, जगामध्ये साहित्यिक म्हणून, कवी म्हणून प्रसिद्ध झाला. ज्याला 1960 साठोत्तरी वळणाचं प्रतिनिधित्व ज्याने केलं, त्या मोठ्या लेखकाचं, त्या मोठ्या कवीचं आणि एका नव्या संघर्षात या कवितेच्या कवीचं नाव आहे नारायण सुर्वे. मित्रांनो, नारायण सुर्वे हे अशा पद्धतीने उभे झाले. म्हणून नारायण सुर्वेंची कविता ही कामगारांची कविता आहे. नारायण सुर्वेंची कविता ही माणसांचं जीवन उसवलेल्या माणसांची कविता आहे. नारायण सुर्वेंची कविता ही अन्नासाठी दरदर भटकणाऱ्या माणसांची कविता आहे. नारायण सुर्वेंची कविता ही समता ममता बंधुतेसाठी बंड पुकारणाऱ्या, विद्रोह पुकारणाऱ्या माणुसकीची कविता आहे. नारायण सुर्वेंची कविता ही फुटपाथवर झोपलेल्या माणसांची कविता आहे. नारायण सुर्वेंची कविता सबंध मानवजात एका समतेच्या बंधामध्ये एकत्र गुंफून जावी अशी बंधुतेची कविता आहे. नारायण सुर्वेंची कविता ग्रामीण तर आहेच आहे, पण शहरी जीवनाचं भकास पण व्यक्त करणारी कविता आहे. नारायण सुर्वेंची कविता सबंध माणसाला स्वातंत्र्याचा सूर देणारी कविता आहेच आहे, पण स्त्रियांना नवं स्वातंत्र्य देणारी, पहिल्यांदाच कवितेमध्ये स्त्रियांना एक नवं स्वातंत्र्य देणारी कविता नारायण सुर्वेंनी लिहिलेली आहे. तेव्हा एक कर जेव्हा मी या अस्तित्वाच्या पोकळीत नसेल, ही जी कविता आहे ही नारायण सुर्वेंची एक स्त्रीवादी कविता, स्त्रियांना मुक्त करणारी, स्वातंत्र्य देणारी उत्तम कविता आहे एका नव्या संघर्षात. मित्रांनो, नारायण सुर्वेंचे अनेक कविता संग्रह आपल्याला अभ्यासाला मिळतात. मग तो जाहीरनामा असेल, माझे विद्यापीठ असेल, ऐसा गा ब्रह्मा असेल, नव्या माणसाचे आगमन असेल किंवा सनद नावाचा काव्यसंग्रह असेल, सगळेच काव्यसंग्रह अत्यंत उत्तम झालेले आहे. मित्रांनो, एका नव्या संघर्षात या कवितेमध्ये नारायण सुर्वे काय म्हणतात? ही कविता कशावर आहे? तर संघर्षात आहे. पण तो संघर्ष नवा आहे, तो संघर्ष करायचा आहे. कविता ही माणसाला संघर्षासाठी उत्तेजित करू शकते याचं मोठं उदाहरण म्हणजे एका नव्या संघर्षात. आता हा संघर्ष कशाचा आहे? तर संघर्ष माणसांच्या अस्मितेसाठी आहे. माणसांची अस्मिता आभाळभर झाली पाहिजे या आकांक्षेसाठी आहे. माणूस, इथला माणूस जो काही लोकांनी खुजा केलेला आहे, पोके पोकेसे लोक झालेले आहे, अत्यंत त्यांना बोनसाय केलेला आहे, त्या बोनसाय झालेल्या माणसाला, त्या संस्कृतीला, त्या विचारधारेला आकाशागत नेण्याचा विचार आहे. कवी नारायण सुर्वेंची ही संघर्षासाठी प्रेरित करणारी कविता काय म्हणते पाहूया आपण. हा माझाही देश, हा माझाही देश आणि त्यातील हे पोके पोकेसे लोक, आपल्याच घराला असे पोके पण यावे तर काय करावे. मित्रांनो, नारायण सुर्वेंना या देशाबद्दल प्रचंड आत्मीयता आहे, या देशावर प्रचंड निष्ठा आहे. हा माझाही देश आहे, ज्या पद्धतीने इतरांचा देश आहे ना तो माझाही देश आहे, पण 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 या देशातील हे पोके पोकेसे लोक, पोक आलेले लोक, थकलेले लोक, असे आपल्याच घराला असे पोके पण यावे तर काय करावे. जेव्हा आपल्याच घराला असं आपलं घर जेव्हा थकून जातं, त्याला वाक येतो, पोक येतो, कुरूप दिसायला लागतं, तेव्हा काय करावं. खरं म्हणजे एक एक घटनेनुसार माणसाच्या, या क्रांतिशील माणसाच्या मनामध्ये ठिणगी पडत आहे आणि पुढे जाऊन आपल्या लक्षात येईल त्या ठिणगींची पुढे कुठेतरी ज्वाळा झालेली आहे, विद्रोह होतो आहे. पुढे जर एखाद्या माणसाने विद्रोह केला तर त्या विद्रोहाचं गमक आपल्याला त्याच्या पूर्व आयुष्यामध्ये पाहावं लागतं. सुरुवातीपासून कविता पाहत असताना असं लक्षात येतं की त्यांच्या मनामध्ये अनेक ठिणग्या, आगीच्या ठिणग्या, आपलंच घर जेव्हा उद्ध्वस्त होतं आहे ते उद्ध्वस्त पण ते पाहत आहे, डोळ्यांमध्ये साठवत आहे, मनामध्ये दाबून धरत आहे, पण केव्हा तरी या दाबून धरलेल्या मनाचा आगडोंब फुटणार आहे. ते पुढे पाहूया. ते म्हणतात की इथल्या वस्त्यांना हुंगणारा कातळाचा काळोख, इथल्या वस्तांना हुंगणारा कातळाचा काळोख कंदील खोपटास होऊन वावरू नये तर काय करावे. इथल्या वस्त्यांना हुंगणारा कातळाचा कातळ याच्यावर कुठेतरी असं जाळं पसरवलं जात आहे, यांना दाबून टाकलं जात आहे. या खोपटांना, इथल्या माणसांना, इथल्या गरीब माणसांना शोषण करते आहे, त्यांची लुबाडणूक करते आहे, त्यांची फसवणूक करते आहे. अशा वेळेस ते अज्ञानी आहे आणि मग जर अज्ञानी आहे तर अशा वेळेस त्यांची लुबाडणूक होऊ नये म्हणून त्यांच्या घरावर सक्त पहारा देण्यासाठी त्यांच्या खोपटास कंदील रोवू नये तर काय करावे. हा कंदील कशाचा? हा प्रकाश आहे, हा ज्ञान आहे, हा ज्ञानाचा प्रकाश आहे. म्हणजे जे लोक अन्याय अत्याचार करतायत त्यांचा प्रतिकार करण्यासाठी तो सूर्याचा प्रकाश आहे. नारायण सुर्वेंच्या डोक्यामध्ये एक मोठा सूर्य आहे, जो सूर्य या खोपटांना प्रकाशित करणार आहे. त्या सूर्याचं लहान स्वरूप म्हणजेच या ठिकाणी कंदील, प्रकाश, तेज ते खोपटास रोवू इच्छितात. आणि ते पुढे म्हणतात की परमेश्वर सानिध्य साधू पाहणारी इथली संस्कृती, परमेश्वर सानिध्य साधू पाहणारी इथली संस्कृती आपलीच आपण टवाळी करू नये तर काय करावे. मित्रांनो, आपण प्रचंड विरोधाभासामध्ये जगतो आहे. ही प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी असं जर म्हणत असू तर त्या प्रभूची आपण सगळी लेकरे आहोत, सगळी भावंडे आहोत. कवी केशवसुत छान म्हणतात की जिकडे तिकडे माझी भावंडे दिसत आहेत. ही सगळी आपली भावंडे आहेत. मग इथला अस्पृश्य असेल, इथला गुलाम असेल, इथला निग्रो असेल, इथला आदिवासी असेल, इथला दलित असेल, इथले सगळेच माणसं अभिजन आणि बहुजन हे सगळे भाऊ आहेत, भावंड आहे. मग ही जर सगळी प्रभूची लेकरी आहे, आपली संस्कृती काय सांगते की प्रभूची लेकरी सारे. जर ही प्रभूची लेकरी आहे तर मग इथे एक खाण्यास मोहताज का असावा आणि दुसरं खाण्यामुळे त्याचे पोट का फुटावं? एक अन्ना वाचून का मरावा आणि ज्याच्या एकाकडे अन्न का सडावं? एक अन्ना औषधा वाचून का मरावं आणि दुसऱ्याकडला अन्न पचवण्यासाठी औषध घेण्याची का पाळी यावी? प्रश्नच आहे. एकाच्या पायामध्ये चप्पल नाही आणि दुसऱ्याकडे आज कोणती चप्पल घालावी हा प्रश्न पडतो. एकदा घातलेला ड्रेस पुन्हा त्याचा नंबर येत नाही तर इथे फाटलेल्या कपड्यांमधून तिची फाटलेली मांडी चंद्र पुन्हा पुन्हा पाहे. ही परिस्थिती आहे. आणि मग परमेश्वराला आपण मानतो आहे, परमेश्वराला देव मानतो आहे, परमेश्वराला बाप मानतो आहे, पण त्याचीच मुलं अशी उपाशी राहते आहे. तरीही दुर्दैव असं की उपाशी मुलंही परमेश्वराला मानतो आहे आणि पोट भरलेलीही माणसं मानतो आहे. माणसांच्या बुद्धीचा काय? अरे ज्याने परमेश्वर जर आपला बाप आहे तर मग त्याने एकाला उपाशी का ठेवावं? कुणीच प्रश्न विचारत नाही. परमेश्वर सानिध्य साधू पाहणारी इथली संस्कृती, पण आपलीच अशी आपण टवाळी करू नये तर काय करावं? म्हणजेच इथे बुद्धीने कोणीही प्रश्न विचारत नाही. खरं म्हणजे ही आपणच आपली टवाळी आहे, टिंगल केल्यासारखी आहे. मित्रांनो, पुढल्या कडव्यामध्ये नारायण सुर्वे म्हणतात की ज्यांना जन्मभर दुःख दैन्य दारिद्र्यच मिळाले. नारायण सुर्वे म्हणतात की ज्यांना जन्मभर दुःख दैन्य दारिद्र्यच मिळाले त्यांनी तपशिलासह सर्वच नाकारू नये तर काय करावे? प्रश्नच आहे मित्रांनो. एखादा माणूस फार चिडतो आहे, आपण त्याचं फक्त चिडतो आहे, त्याचं फक्त चिडके पण पाहतो आहे, हे नाही विचारत की तो का चिडला आहे. एखादा माणूस चोरी करतो आहे, त्याने केलेली चोरी पाहतो आहे, कधी हे नाही विचारत की त्याला चोरी करायला का काम पडलंय. अशी कोणती परिस्थिती आहे की त्याला चोरी करायला भाग पाडलंय. एखादा माणूस विद्रोह करतो आहे, विद्रोहाची कविता लिहितो आहे, त्याला तुम्ही विद्रोहक म्हणून नाकारता, पण तुम्ही हे बघत नाही की तो का विद्रोह करतो आहे. अरे भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, असं जर असेल तर इथल्या प्रत्येक गोष्टीवर प्रत्येक व्यक्तीचा समसमान हक्क आहे. तो समसमान हक्क त्याला मिळत नाही आणि म्हणून मग जर आपला हक्क, आपली न्याय्य मागणी जर मिळत नसेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात ती हिसकावून घेतली पाहिजे आणि त्यासाठी सगळ्या हा संघर्ष आहे. नारायण सुर्वे ही संघर्षाची कविता का लिहितात? संघर्ष आहे हा आपली न्याय्य मागणी मिळवण्यासाठी, आपल्या अस्मिता आभाळभर करण्यासाठी, माणूस म्हणून इथे प्रतिष्ठित होण्यासाठी सगळा हा संघर्ष आहे. कोण संघर्ष करतो? तर ज्यांना जन्मभर दुःख दैन्य दारिद्र्यच मिळाले त्यांनी सर्वच नाकारू नये तर काय करावे? आणि म्हणून मग ज्यांना जन्मभर दुःख दैन्य दारिद्र्यच मिळाले, या संस्कृतीने ज्यांना नाकारलेलं आहे, सर्वहारा आहे, ते लोक इथली सगळीच संस्कृती नाकारतात. मित्रांनो, परिस्थिती फार बेकार आहे, फार वाईट परिस्थिती आहे. आणि म्हणून ते म्हणतात की आश्वासित शब्दांवर आता माझाही विश्वास उरलेला नाही. आश्वासित शब्दांवर आता माझाही विश्वास उरलेला नाही, कारण प्रत्येक संदर्भातून दुर्गंधीच येत आहे, तर काय करावे? आश्वासनांचा महापूर येतो आहे. इथे प्रत्येक माणूस स्वतःला मोठं होण्यासाठी आश्वासन देतो आहे. आम्ही मेंढर मेंढर ज्यानं त्यानं हाकलावं, 5 वर्षाच्या बोलीनं होतो आमचा लिलाव. प्रचंड आश्वासन देत आहेत. आम्हाला आडवं करून तुम्ही उभे होता, आश्वासन देत आहे. पण आश्वासनाची पूर्ती ते कधीच होत नाही. गरिबी हटाव, गरिबी हटाव, गरिबी कधीच हटली नाही, गरीब मात्र हटला आहे. आणि भारत महासत्ता होत असताना, इंडिया शायनिंग शायनिंग इंडिया होत असताना इकडे मात्र गरिबांची संख्या वाढतच आहे. दारिद्र्य रेषेतील गरिबांची संख्या इकडे वाढत आहे आणि काही इंडिया इकडे शायनिंग होत आहे. इंडिया आणि भारत असा प्रचंड दरी निर्माण होत आहे. आश्वासनांचा महापूर इकडे येत आहे, पण आश्वासनांची पूर्तता कधी होत नाही. किती दिवस आम्ही वाट पाहायची? हा प्रश्न एका कवी मनाला पडलेला आहे. आणि म्हणून मग वाट पाहून पाहून प्रत्येक गोष्टीला मर्यादा असते, प्रत्येक गोष्टीला सीमा असते. त्या सीमेच्या पलीकडे झालंय की माणूस बंड करून उठतो. तुमच्या घरात असलेली मांजरसुद्धा, मांजरीला जेव्हा तुम्ही मारताय तेव्हा ते आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे इकडे तिकडे पळते आणि जेव्हा सगळेच दारं बंद झाले असं वाटते तेव्हा ती आपल्या अंगावरचे सारे केस उभारून डोळ्यात आग आणून ती तुमच्यावर झडप घालते. लहानशी मांजरसुद्धा तुमच्यासोबत भिडायला तयार होते. सीमा संपली की माणूस जगण्यासाठी मग संघर्ष करतो. हा संघर्ष या ठिकाणी आपल्याला दिसतो. ते म्हणतात की युद्ध कैद्यांसारखा वाहणारा पुलावरून माणसांचा लोंढा, उजेडाची फुले त्यांच्या हाती ठेवू नये तर काय करावे. खरं म्हणजे युद्ध कैद्यांसारखा. आता तर स्वातंत्र्य मिळालेलं आहे, मग कोणतं युद्ध आणि कोणते कैदी? सुरेश भट असं म्हणतात की आले नवे फक्त हे पहारे करी, आले नवे फक्त हे पहारे करी, कैदखाना नवा कोठला यार हो. कैदखाना तसाच आहे. गरीब आहे तो गरीबच राहिलेला आहे, उपेक्षित आहे तो उपेक्षित राहिलेला आहे, स्त्री आहे ती अजूनही स्त्री राहिलेलीच आहे. जेव्हा निर्भयाचे आणि अभयाचे अनेक प्रकरण होते तेव्हा स्त्री सक्षम झाली, स्त्री सुरक्षित आहे, कुठे प्रश्न? तो प्रश्नच आहे अजूनही. 70-75 वर्षानंतरही जुनेच प्रश्न पुन्हा नव्या रूपात आलेले आहे. गुन्हेगारीचे पुन्हा स्वरूप नवीन झालेले आहे. कैदखाना तोच आहे, नवा फक्त पहारेकरी आलेले आहे, काहीच बदललेलं नाही. म्हणून ते म्हणतात की आपलेच माणसं जेव्हा युद्धकैद्यासारखे लोंढेच्या लोंढे ते वाहत आहेत, अज्ञानाचे लोंढे आहेत ते, अज्ञानाने घेरलेल्या माणसांचे ते लोंढे आहे, ते कैद्यांसारखे राहतात, जणू काही युद्धकैद्यांना अत्यंत वाईट वागणूक दिली जाते, तसे इथल्या माणसांनाही वाईट वागणूक दिली जाते. कुणाच्या घरी माणूस जन्माला आला काही सुख होत नाही, कोणते माणसं किती मेले काही दुःख होत नाही. माणसांच्या संवेदना सगळ्या गोठवलेल्या आहे. इथे VIPची एक संस्कृती निर्माण झालेली आहे आणि म्हणून त्या पोटतिडकीने नारायण सुर्वे म्हणतात की युद्ध कैद्यांसारखा हा इथे माणसांचा लोंढा त्यांच्या हातात उजेडाची फुले देऊ नये तर काय करावे? आणि म्हणून अशा माणसांच्या हातात, जो सर्वहारा सर्वधारा माणूस आहे, अशा माणसांच्या हातात नारायण सुर्वे उजेडाची फुले देतात. उजेड म्हणजे काय? ज्ञानाची फुले देतात, अस्मितेची फुले देतात, जाणीवेची फुले देतात, सन्मानाची फुले देतात, समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्यायाची फुले देतात, त्यांच्यामध्ये जाणीव निर्माण करतात, ती म्हणजे उजेडाची फुले. पुढे म्हणतात की थांबू तर शकत नाही, कारण नारायण सुर्वेंच्या मनामनामध्ये, तनातनामध्ये एक आग पेटलेली आहे. ती आगच इथला भस्मासूर जाळून टाकेल, ती आगच इथली विषमता जाळून टाकेल. ती आग आहे विषमता जाळण्याची आणि इथे उजेडाची फुलं निर्माण करण्याची. मित्रांनो, आगही कधीकधी संरक्षक असते, ती प्रत्येक वेळेस संहारकच नसते, विध्वंसकच नसते, तर त्या आगीमधून सुद्धा कधीकधी छान निर्माण होत असते, नवनिर्माण होत असते. ती नवनिर्माणाची आग आहे. आणि म्हणून थांबू तर शकत नाही आणि तुमचे हे असे औदासीन्य. मित्रांनो, संघर्ष करायचा आहे, पण संघर्षासाठी पाठबळ लागेल ना. पण पाठबळ तेवढं नाही आहे, कारण हे माणसं मुके आहेत, यांना कळतं आहे, पण यांच्यामध्ये तेवढं डेअरिंग नाही आहे, तेवढं धारिष्ट नाही आहे, आणि म्हणून ते उदासीन आहे. ज्या पद्धतीने धार वाचून तलवारनी, पाठबळ्या वाचून बंड कोतं असतं, त्या पद्धतीने ते म्हणतात की आता थांबू तर शकत नाही, मला संघर्ष करायचा आहे, तुमच्यासाठी संघर्ष करायचा आहे, पण तुमचे हे असे औदासीन्य, एका नव्या संघर्षासाठी धुमाळीत घुसू नये तर काय करावे? आणि मग ते म्हणतात की तरीही मी थांबणार नाही, एका नवीन संघर्ष करण्यासाठी त्या संघर्षाच्या धुमाळीत मी घुसतो आहे आणि माझ्या परीनं जेवढं शक्य होईल तेवढं मी संघर्ष करतो आहे. स्वतः संघर्ष करण्यासाठी तत्पर असलेला हा माणूस दुसऱ्यांनाही संघर्ष करण्यासाठी, उठाव करण्यासाठी संघर्षरत करतो आहे, त्यांना उत्तेजित करतो आहे. मित्रांनो, हा संघर्ष आहे माणुसकीसाठी, हा संघर्ष आहे एकूण मानवजात जपण्यासाठी, हा संघर्ष आहे माणसांमाणसांमधील प्रेम निर्माण होण्यासाठी, त्यांच्यामध्ये जिव्हाळा, आत्मीयता, समता, ममता, बंधुता, स्वातंत्र्य निर्माण होण्यासाठी हा संघर्ष आहे माणसांसाठी. म्हणून एका नव्या संघर्षात आपण सगळे मिसळून जाऊया आणि माणसांना जोखूया, माणसांना जपूया. धन्यवाद.